नमस्कार भक्तांनो, आज आपण अत्यंत पवित्र, सूक्ष्म आणि दिव्य अशा ऊर्जेबद्दल बोलणार आहोत, जी दिसत नाही पण जाणवते, जी बोलत नाही पण घरभर शांतता निर्माण करते, जी रूपहीन आहे पण सुगंधाने आपली उपस्थिती दाखवते. ही आहे भगवंताची उपस्थिती. देव जेव्हा घरात येतात तेव्हा त्यांच्या येण्याची चाहूल सर्वात आधी वासाने लागते आणि त्याबरोबर काही 20 असे दिव्य संकेत आहेत जे घरामध्ये दिसू लागतात. आज आपण हे 20 संकेत अगदी शांत, सोप्या आणि आध्यात्मिक भाषेमध्ये समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला संकेत कोणता? घरातील दिव्याची ज्योत अचानक शांत आणि स्थिर होणे. देवतांची, देवींची उपस्थिती वाढली की घरातील पहिला बदल दिसतो दिव्याच्या प्रकाशामध्ये. दिवा नेहमी हलकाच डोलत असतो, पण एखाद्या दिवशी अचानक ज्योत स्थिर, शांत आणि तेजस्वी होते. हे संकेत सांगतात ऊर्जा शुद्ध झाली आहे, देवांचे संरक्षण वाढलं आहे. लक्षात ठेवा, नकारात्मक ऊर्जा असताना दिवा हा फडफडतो, जेव्हा शुभ ऊर्जा असताना दिवा हा स्थिर असतो. दुसरा संकेत आहे कुठून तरी येणारा फुलांचा दिव्य असा सुगंध. कुठेतरी अगरबत्ती नाही, धूप नाही, अत्तर नाही, तरीही अचानक तुमच्या खोलीमध्ये मंद फुलांचा, चंदनाचा, तुळशीचा किंवा केवड्याचा सुगंध येणे, याला म्हणतात दिव्य असा वास. हा वास सामान्य नसतो, तो 10 ते 20 सेकंद टिकतो आणि जणू काही हलकेच स्पर्शून जातो. सगळ्यात पवित्र संकेतांपैकी हा एक पवित्र संकेत मानला गेलेला आहे. त्यासोबत तिसरा संकेत म्हणजे घरात अचानक शांती वाढणे. देवाचा वास आल्यावर घरातील वातावरण बदलतं. भांडणे, तणाव, चिडचिड हे आपोआप कमी होतात. घरात एक वेगळीच ऊर्जा वाहते. प्रत्येकाला मन शांत वाटते. चौथा संकेत आहे स्वप्नांमध्ये देव, मंदिर किंवा पवित्र स्थळ दिसणं. सुगंध आलेल्या काळात बहुतेक लोकांना स्वप्नात दिसतात देव, मंदिरं, नदी किंवा घाट, दीपमाळ, पवित्र प्रकाश. हे स्वप्न सूचक असतात की घरामध्ये देवत्व सक्रिय झालं आहे. त्यासोबतच तुम्हाला जर कोणते संकेत आले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. घरातील पाळीव प्राणी देखील शांत होणे हा एक शुभ देखील संकेत असतो. मांजर, कुत्रा, गाई, पक्षी प्राण्यांना देवतांना सर्वात अधिक जाणवतात. जर ते अचानक शांत झाले, एखाद्याला दिशेला टक लावून बघत जर राहिले तर हा पवित्र संकेत समजावा. त्यासोबत तुळस आणि इतर जे पवित्र झाडे आहेत ते देखील उजळ दिसणे. अचानकच हिरवी तुळस किंवा ताजी तवाणी चमकदार दिसते, यावेळी घरातील ऊर्जा ही सकारात्मक असते आणि अशा घरांमध्ये देवांचा वास असतो असं मानलं गेलेलं आहे. हा सहावा संकेत झाला. आता सातवा संकेत आहे दिव्याजवळ अचानक गारवा जाणवणे. दिवा म्हणजे उष्णता आहे, पण देवाचे आगमन झालं की दिव्याजवळही मंद असा थंडावा जाणवतो. हे घरातील ऊर्जा संतुलित झाल्याचं चिन्ह आहे.
आपल्याला आठवा असा संकेत मिळणार आहे, जसं की अडकलेली कामे अचानक सुटू लागणं. जे काम अनेक दिवसांपासून अडकलेलं होतं ते अचानक पुढे सरकायला लागतं. जसं की पैसे अडकले होते ते मिळतात, नोकरी थांबली त्याचं उत्तर मिळतं, एखादी कोर्ट केस चालू असेल तर शांत मार्ग मिळतो, घरातील वाद संपतात. तर भगवंताचा आशीर्वाद म्हणजे अडकलेल्या गोष्टींना गती मिळणं आहे. आणि जर तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे आले असतील आणि ते निर्विघ्नपणे पार जर पडले असतील तर समजून घ्या की भगवंताचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत. आता आपण नवव्या संकेत पाहूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण आजचे 20 संकेत खूप महत्त्वाचे आहेत. तर नववा संकेत आहे मन शांत होणं. अचानक मन दुःखातून बाहेर येतो, विचार स्वच्छ होतात, भीती देखील कमी होते. हा घरातील एक आभामंडळ पवित्र झाल्याचा संकेत आहे. त्यासोबत घरातील वात, धूप सहज पेटणं. कधी कधी धूप सहज पेटतो किंवा त्याचा सुगंध जास्त पसरतो. याचा अर्थ देवाला तुमचा धूप असेल किंवा वात असेल हा स्वीकारला गेलेला आहे आणि हा देखील एक शुभ असा संकेत आहे. 11वा संकेत आहे पूजा दरम्यान रोमांच येणे. पूजा करताना अचानक शरीरात शहारे येणे हा अतिशय दिव्य संकेत आहे. हे दर्शवतं की शुभ शक्ती तुमच्या जवळ आहेत. त्यासोबतच घरामध्ये मंद पवन जाणवणं. बंद खोलीतही गुलाबीगार वारा जाणवतो, हा देवाचा स्पर्शच आहे. त्यासोबतच लहान मुलांच्या वर्तनामध्ये बदल आपल्याला दिसून येतात. मुलं देवाजवळ खेळतात, जास्त हसतात, त्यांना भीती राहत नाही आणि मुलांना आध्यात्मिक ऊर्जा लवकर ओळखते. त्यामुळे हा संकेत देखील खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याही घरातील लहान मुलांच्या वर्तनामध्ये अचानक बदल जर झाला असेल तर तुम्ही समजून घ्या की हा देखील शुभ संकेत आहे. 14वा शुभ संकेत आहे घरामध्ये अचानक प्रकाश जाणवणं. कधी अचानक खोलीमध्ये पांढरी किंवा सोनेरी हलकी छटा दिसते. ही प्रकाश लहरी देवतेचे प्रतीक आहेत. अनेक लोकांचं म्हणणं आहे की हे संकेत त्यांना भेटलेले आहेत. तुम्हाला कोणते संकेत भेटलेत हे मला आवर्जून सांगा. त्यासोबतच अचानक प्रसन्नता जाणवणे. काहीही कारण नसताना हृदय एकदम हलकं होतं आणि हा भगवंताच्या उपस्थितीचा एक संकेत आहे. त्यासोबत घरामध्ये गोड ध्वनी लहरी जाणवणं. कधी घंटासारखा, कधी शंखांसारखा मंद आवाज जाणवतो. ह्या सूक्ष्म लहरी आहेत आणि हे भगवंताच्या उपस्थितीचे संकेत देत असतात. त्यासोबत 17वा संकेत म्हणजे नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याची इच्छा होणं. देवी देवतांची ऊर्जा जास्त असेल तर मन हे नैसर्गिकरित्या वाईट व्यक्तींपासून लांब नेते. त्यासोबत वनस्पती आणि फुले ताजी तवानी राहणं. जसं की जिथे देवाचा वास असेल तिथे झाडांची वाढ चांगली झालेली असते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये अचानक चांगल्या बातम्या मिळणं, फोनवर चांगली बातमी मिळणं किंवा जुने मित्र भेटणं, संपर्क होणे, शुभ निमंत्रण येणे, अचानक कुठला तरी धनलाभ होणे, हे सर्व चिन्ह ऊर्जा वाढली याचे आहेत आणि हे शुभ संकेत आहेत. त्यासोबतच घरात सतत दिव्य सुगंध येत राहणे हा सर्वात मोठा संकेत आहे. जर 3-4 दिवस तोच तोच दिव्य वास येत राहिला तर समजा भगवंत तुमच्या घरात पूर्णपणे स्थिर झाले आहेत आणि हा काळ घरासाठी सुवर्णकाळ आहे. मंडळी, देवाचा वास म्हणजे देवाचा मार्गदर्शक संकेत असतो. हे संकेत आले तर तुम्ही समजून जा की तुमचं घर हे पवित्र झालं आहे, ऊर्जा शुद्ध होत आहे आणि देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्यावरती, घरावरती आहे. जर घरामध्ये अचानक फुलांचा, चंदनाचा किंवा दिव्य सुगंध आला तर ते साधं नाही, हे देवाच्या उपस्थितीचं अत्यंत विलक्षण असं लक्षण आहे. आणि आज आपण जे 20 संकेत पाहिलेत, कोणते संकेत पाहिले, त्याच्यामुळे आपल्याला समजलं की ऊर्जा कशी बदलते, घरामध्ये कधी शांतता वाढते, त्यासोबतच कधी आपल्या भगवंताची उपस्थिती दाखवतात, हे संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.